नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मवर एक परवा दिवसाला म्हणजे अकरा पाच दोन हजार बावीस चोवीस रोजी एक गायींची गाडी आली होती, सहिवाल गायींची. तर त्यामध्ये पाहू शकता तुम्ही टोटल या नऊ गायी आलेल्या आहेत आपल्याकडे आजच्याला. ह्या अशा क्वालिटीच्या एकदम सहिवाल जातीच्या अशा आपण सगळ्या देशी गोवंश आपण खरेदी विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत आत्ताच्याला. तर या सर्व गायी आता सर्व सर्व गायी प्रेग्नेंट आहेत. तर हे पाहू शकता, ही प्युअर साहिवाल आहे. हे पहा, तर आपण प्रत्येक एक एक गायीची आता मग एक एक याची माहिती घेऊ. तर पुढील प्रमाणे सर्व गायी राहतील, यातल्या काही विकलेल्या आहेत. त्यानंतर ह्या पण साईडला काही उभा आहेत, त्या पण गायी दाखवा, त्या पण गायी उभा आहेत. आणि इकडे एक ही पाठीमागच्या साईडला थारपारकर आहे. अरे पहा, ह्या अशा सर्व प्रकारच्या गायी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर कंटिन्यू आपण गायी विक्रीसाठी उपलब्ध करीत असतो. पूर्ण ऑल महाराष्ट्रभर आपण होम डिलिव्हरी देतो देशी गायींची. तर आता आपण प्रत्येक गायींची एक एक गायीची पूर्ण डिटेल घेणार आहोत, किमतीसह प्रत्येक गायीची डिटेल आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये पाहू शकता तुम्ही, ही प्युअर साहिवाल जातीची गाय आहे. हे पहा, सहा ते सात महिन्याची गाभण आहे. हा, एकदम अशी शांत प्युअर साहिवाल, सात महिने गाभण गाय. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी आपण उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत फक्त एक पासष्ट हजार रुपये आपण अशी ठेवलेली आहे. तर हे पाहू पाहू शकता, प्युअर साहिवाल गाय. तर ही जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क करून अवश्य गाई खरेदी करू शकतात. आपण पूर्ण ऑल महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी देतो गायींची. त्यानंतर दुसऱ्या नंबरची गाय पाहता पाहणार आहोत आपण. ही राठी. हा हा तिला फक्त एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत. हा, हे पाहू शकतात, काशेला लागलेले आहे. कमीत कमी पंधरा लिटर दूध देईन गाय. तर त्या क्वालिटीची गाय आहे. हा, ते आपण आता ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची साठ हजार रुपये किंमत आपण मागवतोय मागतोय म्हणजे पंधरा प्लस दूध कॅपॅसिटी राहील, पंधरा दिवस बाकी आहे. हिचं पण पंधरा प्लस दूध राहील ह्या साहिवालचं पण. त्यानंतर ही दुसरी साहिवाल पाहू आपण, एक सहा महिन्याच्या आजूबाजू गाभण ही साहिवाल. तर हे पाहू शकतात, फक्त पंधरा दिवस टाइम आहे हिला, ते सॉरी सहा महिन्याची गाभण आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केली केलेली आहे. हिची फक्त साठ हजार रुपये किंमत मागतोय आपण. म्हणजे गेट उघडे.
हे पहा, चौदा पंधरा लिटर दूध देईन. आता सध्याच्या दोन दोन लिटर दूध चालू आहे त्या गाईचं. त्यानंतर ही ही प्युअर साहिवाल एक सरासरीला एक पंधरा ते वीस म्हणजे एक जमतेम एक महिना बाकी आहे. हिची आपण साठ हजार रुपये किंमत मागतोय. फक्त सहा दात कारवडे. हे दात पण पाहिजे असेल तर दात पण पाहू शकतात. सहा दात कारवड आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही जरी कोणाला खरेदी करायची असेल तर हिची फक्त साठ हजार रुपये हिची पण किंमत आपण ठेवलेली आहे. हे धरी सोड, साठ हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. प्युअर साहिवाल, एकदम शांत स्वभावाची अशी गाय आहे. दी सोडून दे, मोकळी सोड, दी सोडून. त्यानंतर राठी. आता माझी हाईट सहा फूट आहे, साडेपाच फूट, पाच फुटाच्या हायटीची गाय आहे कमीत कमी. हे पाहू शकता तुम्ही, हा पाच फूट हायटीची गाय आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही पण सहा ते सात महिन्याची गाभण आहे. हा पकाईल सोड रे. ही पण आपण एक पंचावन्न हजार रुपये अशी हिची किंमत मागतोय. एकदम शांत आणि पहिल्या वेताची कारवडी. शक्यतो पहिला रू कारवडी काशीमध्ये हात घालून द्यायला थोडे येड्यावानी करतात, पण एकदम अशी शांत गाय आहे. प्युअर राठी, वेत पहिलं, पंचावन्न हजार रुपये किंमत राहील हिची. गेट उघडच ठेवते ते, गेट तीनदा तीनदा उघडायचं लावायचं. त्यानंतर हे पहा, हे पण प्युअर साईवाली, पहिलं दुसऱ्या वेताची साईवाली, एकदम शांत अशी दुसऱ्या वेताची साईवाली. हे पाहू शकतात. ही आपण आता याला अमरावतीला दिलेली आहे ही गाय. अमरावतीला आपले पूर्ण ऑल महाराष्ट्रात पुणे, नांदेड, कोल्हापूर, सातारा, सांगली, संपूर्ण महाराष्ट्रभर, लातूर, इकडं अक्कलकोट, माजलगाव, सर्व साईडला आपल्या गाई जातात. सोलापूर, सर्व ऑल महाराष्ट्रभर गाई विक जातात. येईल सोड. ही पण आपण एक साठ हजार रुपयाला गाय दिलेली आहे, प्लस ट्रान्सपोर्ट आहे इथं. तर हे पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. पूर्ण तुम्हाला शंभर टक्के सडाची आणि अंगाची गॅरंटी राहील आठ दिवस. त्यामध्ये त्या त्या बोलीत आपण गाय देतो. त्यानंतर ही पाहू शकता तुम्ही साहिवालची कालवडी, सात महिने गाभण. वा, सात महिन्याची गाभण आहे, पहिला रू कारोडी. हिची फक्त आपण किंमत त्रेपन्न हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. एकदम शांत स्वभावाची आणि एकदम मस्त कारोडी. सोडीला आतमध्ये एकदम अशी व्यवस्थित आणि प्युअर ब्लड लाईन मध्ये ज्या गाईला खांदा येतो ती गाय देशी गाय असं मानलं जातं प्रत्येक गाईत, आणि ज्या गाईला खांदा येत नाही ती संकरित गाय असते. एक साधी सोपी व्याख्या देशी गायची. त्यानंतर ही कालवड आहे, हिला पहिला लंपी होऊन गेलेला आहे, एक वर्ष दीड वर्ष झालेलं आहे लंपी होऊन गेलेला आहे. सहा ते सात महिन्याची गाभण ही गाय पण एकदम शांत अशी गाय आहे. आणि दुसऱ्या जाताची हिची फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली आहे आपण. हे पाहू शकतात तुम्ही. पहिल सोडा आतमध्ये सडाची अंगाची बोलीत राहू आपण. एकदम शांत स्वभावाची अशी ही गाय आहे. त्यानंतर आपली नऊ नंबरची सगळ्यात लास्ट ब्लॅक कपिला, साहिवाल मध्येच आहे पण ब्लॅक कपिला आहे. तिला फक्त एक महिना बाकी आहे. हे पाहू शकतात, एक महिना बाकी आहे. साहिवाल म्हणजे फक्त थोडा एक नाकावर इथं स्पॉट आहे व्हाईट, नाहीतर पूर्णपणे एकदम झेड ब्लॅक कपिला असं आपण म्हणलं गेलो असं हिला. हे पाहू शकता एकदम शांत आणि हिची फक्त एक पंचावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली आहे आपण. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही पण गाई तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क करून गाई खरेदी करू शकता. त्यानंतर आपल्याकडे आणखी पण गाई आहेत, त्या तुम्हाला दाखवतो पुढील प्रमाणे. इकडे ही पाहू शकता तुम्ही, ही थारपारकर आहे, ही मुंबईला दिलेली आहे. म्हणजे आता आता त्यांचं तिचं टोकन आलेलं आहे आपल्याला, ही पण विक्री झालेली आहे हिच्यात. हट. त्यानंतर इकडं पंगनूर, हे बा बत्तीस इंचाची कालवड आहे. दोन म्हणजे आत्ताशी दात केलेत, दोन दात पाडलेत तिना अजून, अं, म्हणजे आदातच कारवड म्हणाय म्हणावं लागेल. बत्तीस इंचाची हाईट आहे, एकदम शांत अशी कारवड हे बघू शकता. फक्त बत्तीस इंच हाईट आहे हिची. बत्तीस इंच म्हणल्याच्या नंतर म्हणजे एक चोवीस आणि सहा अडीच फूट हाईटीची गा कारवड आहे ही फक्त. त्यानंतर ही राठी, प्युअर राठी, हिचं वासरू नसल्यामुळे हिचं आता सध्या झालं एक दोन अडीच लिटर एका टायमिंगला दूध चालू आहे. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता सॉरी, या पंगलूरची किंमत राहिली आपली, हिची या पंगलूरची किंमत आपण फक्त साठ हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. त्यानंतर ही राठी, राठी अं, हिचं वासरू नाही आहे, पा दोन अडीच लिटर एका टायमिंगला दूध चालू आहे. हिची फक्त चाळीस हजार रुपये किंमत राहील. एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे.
त्यानंतर ही पाहू शकता तुम्ही, ही पण एक सहिवाल क्रॉस मध्ये नॉर्मल रेड सिंधी क्रॉस आहे, पण देशीचे. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची एक अडीच तीन महिन्याची लागलेली आहे गाय, पण अजून चेक पासला नाही. ही पण आपण एक जेमतेम बत्तीस तेहतीस हजार रुपयापर्यंत ही गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्याकडे. ही जरी कोणाला खरेदी करायची असेल तरी ही आपण देऊ शकतो. त्यानंतर आतमध्ये पण अजून कालवडी आणि गाई राहिलेल्या आहेत, तर त्या पण पाहू शकतो आपण. बंद केला. हे पहा, ही आदत कारवडी ही पाहू शकता तुम्ही. सहिवाल क्रॉस आहे थोडी नॉर्मल मध्ये. ही पण आपल्याकडे पंचवीस हजार रुपयाच्या किमतीत विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर ही तीन सडी, हिला एक चार आठ दिवस बाकी आहेत. जे काय असेल ते दोन बोलीत सांगून दिलं जातं. ही तीन सडी, एक सड पाठीमागचा बंद यायचा, एक चार आठ दिवस अजून बाकी आहेत तिला जेमतेम सरासरी. ती पण विक्रीसाठी उपलब्ध आहे. ती पण आपण एक फक्त चाळीस हजार रुपयाला अशी गाईची किंमत ठेवलेली आहे हिची. हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर अजून इथे एक राहिली, हे पाहू शकता, सहा ते सात महिन्याची साईवाली. ही पण ही फक्त मागच्या लॉटमधली गाय, ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. एक सात सहा ते सात महिन्याची गाभण आहे. हिची फक्त त्रेपन्न हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे आपण. त्यानंतर शेवटची लास्ट ब्लॅक कपिला, हे पाहू शकता, आदत आदत झेड ब्लॅक कपिला. हा आदत आहे अजून कालवड आणि एकदम अशी शांत आहे कालवड. ही पण आपल्याकडे एक पस्तीस हजार रुपये अशा किमतीला विक्रीसाठी उपलब्ध आहे. शिंग, वशिंड, खांदा, गलकंब म्हणजे सर्व गुण संपन्न गाय आहे. झेड ब्लॅक कपिलामध्ये शक्यतो सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाहीत, म्हणजे झेड ब्लॅक कपिलामध्ये. ती पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे एक, ती पण पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारच्या जर देशी गाई कोणाला खरेदी करायची असेल तर आमच्या शिवराज डेअरी फार्मला अवश्य कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आणि गाय खरेदी करू शकतात. आणि जर आमचा हा व्हिडिओ आवडला, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.